आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. आणखी एका हत्येनं बीड जिल्हा हादरलाय. आष्टीमध्ये मारहाणीमध्ये तरुणाची हत्या झालेली आहे. मृत तरुणाच्या कुटुंबियांनी हा आरोप केलाय. मुलीबरोबर दिसल्याने मालकाकडून तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. आष्टी तालुक्यामधील पिंपरी घुमरी येथील भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे विकास बनसोडे हा कामाला होता. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमीर हुसेन आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. अमीर, नेमका काय प्रकार घडलाय?
जान्हवी, आपण बघितलं तर बीडमध्ये दुर्दैव घटना घडलेली आहे. बीडच्या आष्टी तालुक्यात एक ट्रक चालकाला त्याच्या मालकाकडून मारहाण करण्यात आली.
जी,
मारहाण करण्याचं कारण काय म्हणजे ते मुलीसोबत दिसला असं कारण आहे आणि त्याला त्या मालकाने 2 दिवस दाबून ठेवला होता आणि त्याला मारहाण करण्यात आली अशी त्याचे ड्रायव्हरची नातेवाईकचं म्हणणं आहे आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झालेला आहे.
कुणाच्या मुलीसोबत दिसला? त्या मालकाच्या मुलीसोबत दिसला असं म्हणणं आहे का तुमचं?
आता ते मालकाच्या मुलीसोबत दिसला असं आता काही स्पष्ट नाही, फक्त त्यांचं असं म्हणणं आहे की असं दिसला होता म्हणून त्याला मारहाण करण्यात आली होती.
हे एकच कारण आहे आमिर की यामुळे एवढी बेदम मारहाण करण्यात आली?
नक्कीच जर आपण बघितलं तर कारण एक असू शकत नाही, कारण की तो एक ड्रायव्हर होता आणि हे एक ट्रक मालक आहे. नेमका या दोघांमध्ये काय बाचाबाची असेल किंवा व्यवहारावर काय झालं असेल किंवा भाडे घेऊन जाण्यावर काय वाद झाला असेल, आपल्याला हे पुढे पोलिसांच्या तपासात समोर येईल नेमकं ह्याचा भाग काय होता, नेमकं एवढं मारायचं कारण काय होतं, हे पोलीस जेव्हा तपास करतील तेव्हा ते प्रकरण समोर येईल.
या मालकाला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे का आणि पुढची कारवाई कशी आहे?
या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याची प्रक्रिया आता आष्टी पोलीस बघत आहे. आपल्याला लवकरच कळेल नेमकं याच्यात नेमकं दोषी कोणाला ठरविते तर नेमकं काय आहे ह्याच्यात, हे पुढे आपल्याला पोलिसांची कारवाई नंतरच कळेल जाणेल.
अगदीच धन्यवाद आमिर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.